नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दुसरीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला यावर्षी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. असेच प्रश्न आपल्याला येणार आहेत. यासाठी आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता दुसरी, विषय मराठी प्रथम भाषा, पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. एकूण तीस गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका आहे. त्यासाठी दहा गुण हे तोंडी कामासाठी आहेत आणि वीस गुण हे लेखी कामासाठी. बघा, दहा गुणांसाठी आपल्याला काय काय विचारलं जाणार आहे यावर्षी. तोंडी चाचणीमध्ये आपल्याला पहिला प्रश्न विचारला जाईल, तू शाळेत तुझ्या कोणकोणत्या मित्रांसोबत खेळतोस, त्यांची नावं सांग. दोन गुणांसाठी. मग तुमच्या मित्रांची नावं तुम्ही या ठिकाणी सांगायची आहेत. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जाईल, खालील बडबड गीत ऐक आणि त्यातील सारखा आवाज येणाऱ्या शब्दांच्या तीन जोड्या सांग. तीन गुणांसाठी. बघा, हे बडबड गीत आहे. एक होती आजी, चिरत होती भाजी, भाजी चिरली चटकन, कढईत टाकली पटकन, भाकऱ्या केल्या पटापट, मुलं जेवली मटामटा. याच्यामध्ये आपल्याला सारखे शब्द ओळखायचे आहेत. ते आहेत आजी भाजी, चटकन पटकन, पटापटा, मटामटा. नंतर तिसरा प्रश्न, खालील चित्र बघ व उत्तरे सांग. पाच गुणांसाठी लेखी कामासाठी हा प्रश्न आहे. बघा, एक चित्र दिलेलं आहे आपल्याला जंगलाचं, त्याच्यामध्ये विविध प्राणी आहेत, पक्षी आहेत, ते आपण पाहायचे आहेत आणि त्यावर आधारित आपल्याला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, चित्रातील झाडावर कोण चढत आहे ते सांग. बघा, या ठिकाणी चित्रातील झाडावर आपल्याला या ठिकाणी कासव चढताना दिसत आहे. पुढचा प्रश्न पाहू आपण. पुढचा प्रश्न आहे, चित्रातील वाघामध्ये तुला काय वेगळेपण दिसते? तर वाघाला पंख आलेले आहेत. वाघाला पंख नसतात, पण चित्रातल्या वाघाला आहेत. तिसरं, चित्रात खालीलपैकी कोणता प्राणी दिसत नाही? कोंबडी, कासव, मेंढी आणि हत्ती हे चार प्राण्यांची नावं दिली. त्याच्यातले आपल्याला हत्ती हा प्राणी चित्रात दिसत नाही.
पुढचा प्रश्न आहे, चित्रात कोल्ह्याच्या समोर कोणती वस्तू दिसत आहे? कोल्ह्याच्या समोर संगणक दिसत आहे, कम्प्युटर दिसत आहे. पुढचं, चित्रातील उंदीर कोणाच्या मागे धावत आहे? तर ते उंदीर मांजराच्या मागे धावत आहे. पुढचा प्रश्न लेखी चाचणीसाठी प्रश्न चौथा, सूचनेनुसार कृती करायची सहा गुणांसाठी. पहिला अ, खालील शब्दातील श या अक्षराला गोल कर. बघा या ठिकाणी गोल करून दाखवलेले दशक, शरद ही दोन नावं दिलेली आहेत आणि श ला गोल करायचं आहे. पुढचा आ भाग, अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर दोन गुणांसाठी. शब्द तयार होतो आरसा आणि दुसरा शब्द आहे भाकरी. ई भागामध्ये विचारले र अक्षर येणारा शब्द लिहायचा आहे आपल्याला, भाकर, शंकर. या व्यतिरिक्तही तुम्ही शब्द लिहू शकतात. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील चित्रे बघ, चित्र व शब्द यांच्या जोड्या लावायच्या आहेत चार गुणांसाठी. बघा या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे. समई, डबा, झाड आणि फणस हे चार आहेत, त्यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहेत या पद्धतीने. पुढचा प्रश्न आहे सहावा, खाली दिलेल्या अक्षरांना कंसातील योग्य स्वर चिन्ह लावायचे आहेत आणि जोडशब्द लिहायचा आहे. पसा शब्द दिला आहे, त्याला दोन मात्रे दिले की पैसा हा शब्द तयार होतो. पुढे जवण, त्याला मात्रा दिला की जेवण हा शब्द तयार होतो. सातवा प्रश्न, खालील चित्राचं निरीक्षण कर व चित्रात दिसणाऱ्या कोणत्याही चार गोष्टींची नावं सांगायची. बघा हे बाजाराचं चित्र आहे आणि या चित्रातल्या चार गोष्टी म्हणजे पहिले चित्र आहे सायकल, मुलगा, भाजीवाला, केळी, बस, त्यानंतर आजी, दुकानदार, कोणतीही नावं लिहिली तरी चालतील, आई. त्यानंतर प्रश्न आठवा, खालील चित्र बघ व रिकाम्या चौकटीत योग्य अक्षर लिही. माकड, कढई. नववा प्रश्न, तुला आवडत असलेल्या फुलाचं चित्र काढायचं आहे आणि त्याचं नाव लिहायचं, ते चित्र आहे सदाफुली. प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दुसरीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. असेच प्रश्नपत्रिका आपली यावर्षीसुद्धा असणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.